ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्री गणेशाय नमः. कथा अंगारकी चतुर्थीची. क्षिप्रा नदीच्या काठी असणाऱ्या अवंती नगरीमध्ये भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून तपोबल मिळवले होते. ते श्री गणेशाचे निस्सीम भक्त होते. ते आश्रमात येणाऱ्या मुलांना गणेशाची आराधना शिकवत असत. श्री गणेश विघ्नहर्ता असून कार्यसिद्धीस नेणारा, विद्या देणारा गणाधिपती आहे असे सांगत. भारद्वाज मुनींना मुलबाळ नव्हते. एके दिवशी भारद्वाज मुनी क्षिप्रा नदीत स्नान करून नदीकाठावर ध्यानधारणा करत होते. त्यावेळी नारद मुनी तेथे आले. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, मुनिवर, ध्यानधारणेत व्यत्यय आणला त्याबद्दल क्षमा असावी. समोर पहा, तुमच्या समोर एक तान्हुलं बाळ आहे. श्री गणेशाची कृपा समजा. ते त्यानं तुम्हाला प्रसाद म्हणून दिलं आहे. त्याचा स्वीकार करा. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटले. त्यांनी त्या बाळाला मांडीवर घेतले. बाळ लालसर वर्णाचे होते. ते इतका वेळ भूमीवरच होते. लाल वर्णाचा जणू अंगारक. भारद्वाज म्हणाले, या बाळाचे नाव अंगारक. मला तो भूमीनं दिला म्हणून याला मी भीम म्हणेन. भारद्वाज मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेले. मोठ्या प्रेमाने त्याला वाढवू लागले. बालपणापासूनच त्याला वेदविद्येचे ज्ञान शिकवू लागले. अंगारक श्री गणेशाची आराधना करू लागला. भारद्वाज मुनी आनंदले. एके दिवशी अंगारक आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. नर्मदा काठी निवांत जागा पाहून त्याने श्री गणेशाची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न असताना त्याची कठोर आराधना सफल झाली. गणेश प्रकट झाले. ते म्हणाले, अंगारका, तुझे कल्याण असो. तुझी आराधना मला पोचली. तुला काय हवं ते माग. मला धन नको, मान नको, कीर्ती नको. मला तुमच्या रूपात लीन करा. तुमच्या रूपात विलीन करा, मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून गणेश प्रसन्न झाले. तथास्तु म्हणाले. अंगारका, तू भूमिपुत्र आहेस, मंगळ आहेस. आज मंगळवार आहे. संकष्टी चतुर्थी ही आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्यात एकरूप झाला आहेस. यापुढे मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीस सर्व भाविक अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखतील. त्याने तुझे स्मरण राहील. तू माझ्यात एकरूप झाल्याने मलाही भाविक मंगलमूर्ती म्हणतील. जे अंगारकी चतुर्थीचे व्रत करतील त्यांना 21 संकष्टी केल्याचे फळ मिळेल. बाळ अंगारक गणेश रूपात एकरूप झाला. पुढे सर्वजण अंगारकी चतुर्थीचे व्रत करू लागले. त्यांनी श्री गणेशाची कृपा लाभली. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफो संपूर्ण. अंगारकी संकष्टी व्रतकथा संपूर्ण. श्री गणेशार्पणमस्तु. ओम गं गणपतये नमः. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः.